चुरा के चुरा के दिल चुरा के ले जाओ, आओ तुम दिल मेरा उड़ा के ले जाओ। चुरा के चुरा के दिल चुरा के ले जाओ, आओ तुम दिल मेरा। चुरा के चुरा के दिल चुरा के ले जाओ, आओ तुम दिल मेरा उड़ा के ले जाओ। चुरा के चुरा के दिल चुरा के ले जाओ, आओ तुम दिल मेरा।
तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा आजच्या एका खतरनाक अशा व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जराशी जरी जे आजचा जे काही व्हिडिओ आहे ते तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून टाकायचं आहे. कोणी चॅनलवर आपल्या नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे चॅनल होती अशाच प्रकारे जबरदस्त प्रकारची व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते. तर काय विषय नाही मित्रांनो, तेवढं काम करून घ्या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे काही यूज केलेलं आपण मटेरियल आहे ते सर्व जे मटेरियलच्या लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे तुम्हाला, पण त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. पासवर्ड तुम्हाला दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. तर चला लगेच आपण आजचा जे काही व्हिडिओ आहे ते एडिट करायला सुरुवात करू. तर अलाइट मशीन नसेल तर आपल्या टेलिग्रामला पिन करून ठेवलं आहे, काही विषय नाही. इथून अशा प्रकारे अलाइट मशीनला ओपन करायचे, इथून बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर बीट मार्कमध्ये मी ऑलरेडी तुम्हाला बीट लावून दिलेली आहे. तर आता काय करायचं आहे, पलकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, जे काय तुमचा फोटो असेल ते फोटो ॲड करायचं आहे. एवढे थ्री लाईनवर क्लिक करून इथून फुल काम एरिया करून घ्यायचा आहे. आता या फोटोला काय करायचं, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, आपल्याला पुन्हा एकदा परत ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर परत ऑप्शनवरती क्लिक करणार काय करा, या फोटोला अशा प्रकारे कट करून घ्या. सर्वात आधी जिथे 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 जिथं आपली बीट पडत आहे तिथं तिथं कट करून घ्या. त्यानंतर आपण जे टेक्स्ट PNG आपण ॲड करू, तर सर्वात आधी बीटप्रमाणे आपण या फोटोला कट मारून घ्यायचं आहे. जशा प्रकारे मी कट मारत आहे मित्रांनो तशा प्रकारे जे की तुम्ही पण कट करून घ्या, काही विषय नाही, एकदम खतरनाकपैकी. आणि कोण पण एक व्हिडिओला लाईक केलं नसेल तर मित्रांनो आता तरी लाईक करून घ्या, काही विषय नाही. तर तेवढं काम करून घ्यायचं आहे, कारण आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे एकदम जबरदस्त प्रकारे काहीतरी नवीन एडिट करत असतो, तर काहीतरी नवीनच बघायला भेटत असते तुम्हाला आपल्या चॅनलवरती, त्यामुळं सबस्क्राईब वगैरे करून घ्या. तर जशा प्रकारे मी कट करत आहे मित्रांनो फोटो, जशा प्रकारे तुम्ही पण तुमचे फोटो जे की कट करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आता आपण बघू शकता शेवटपर्यंत फोटो कट केलेले आहे. त्यानंतर काय करायचं, आता आपल्याला ज्याच्यावरती क्लिक करा आणि मीडियामध्ये जायचं आहे. आता इथून काय करायचं आहे, मी एक तुम्हाला टेक्स्ट PNG बनवून दिलेलं आहे, तर सर्वात आधी हे PNG आपल्याला ॲड करायचं आहे. हे PNG add करून या PNGला काय करा, सर्वात आधी शेवटपर्यंत वाढवून घ्या. आणि हे PNG तुम्हाला जर फोटोवरती येत असेल तर मुहाटाशी जाऊन याला बरोबर सेट करून घ्या, काही विषय नाही. तर एवढं काम केल्यानंतर काय करायचं, आता पुन्हा एकदा आपल्याला 10.1च्या बीटला यायचं आहे आणि इथून परत ऑप्शनवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे.
आता इथे काय करायचं आहे आपल्याला, एक दुसरी एक मी तुम्हाला टेक्स्ट PNG बनवून दिलेली आहे, तर ती PNG add करायची आणि मग आटाची जाऊन याला पण अशा प्रकारे या PNGच्या खालती लावून घ्यायचं आणि शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला याच्यात शेकी पेट अप्लाय करायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, तिथून बॅक यायचं आहे आणि जे काही मी शेकी पेट दिलेलं आहे तिथून ओपन करून घ्यायचं आहे आणि जे का पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते कॉपी करून घ्यायचं आहे. इथून ऑल कॉपी करून घ्या, म्हणजे सर्व इफेक्ट कॉपी होती. तर त्यानंतर काय करायचं, बीटमार्कला ओपन केल्यानंतर जे का पहिला फोटो आहे त्या पहिल्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर मधात एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि डबल त्याच्या पुढचा जे का फोटो येईल त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल काय करायचं, एक मधात फोटो सोडून द्यायचा आहे, म्हणजे ते फोटो सोडून द्या आणि बरोबर आपल्याला 5.2च्या बीटला या आणि त्याच्या पुढचा जे फोटो आहे तर त्याला हे पेस्ट करा आणि त्यानंतर एक मधात सोडून द्या आणि डबल त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. आता एवढं पेस्ट केल्यानंतर काय करायचं भावानो, इथं सर्वात काय करतो आपण हे एडिट करून घेऊ. तर काय करायचं, बरोबर आपल्याला 3.12च्या बीटला यायचं आहे आणि जे काय त्याच्या पुढचा फोटो आहे त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, एवढे 3 लाईनवर क्लिक करायचं आहे. आता इथून बघू शकता हे जे काय 3 नंबरला एक ऑप्शन दिसून जाणार आहे तुम्हाला, त्यावरती क्लिक करून टाकायचं. बघू शकता अशा प्रकारे वरती होऊन जाणार आहे. तर त्यानंतर काय करायचं, डबल एकदा एक आपल्याला फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो आहे तर त्या फोटोवरती क्लिक करायचं, याच्यावरती क्लिक करून 3 लाईनवर इथून 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर या एक फोटोला आपल्याला अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. म्हणजे एक एक फोटो सोडून करून घ्यायचा आहे अशा प्रकारे बघू शकता. याला नीट केलेलं आहे आणि याला पण आपण केलेलं आहे, याला करत नाही, याला केलेलं आहे. तर एवढं काम केलं घ्यायचं आहे तुम्ही. आणि त्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा आपण 8.3च्या बीटला यायचं आहे. आता इथल्या फोटोवरती क्लिक करायचं आहे पुढच्या, पण एवढे 3 लाईनवर क्लिक करून इथं 2 नंबरला ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करून टाकायचे आणि जे एक फूट डबल मध्ये सोडून द्यायचं आहे आणि जे काही त्याचा पुढचा फोटो आहे त्याला पण आपण अशा प्रकारे या साईडकडून करून घ्यायचं एकदम खतरनाक पाहिजे, जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे करून घ्या. आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, आता इथून बॅक यायचं आहे. पुन्हा एकदा आता आपल्याला शेकीपटला ओपन करायचं आहे. आता पुन्हा एकदा शेकीपटला ओपन केल्यानंतर काय करायचं आहे, पुन्हा एकदा शेकीपटला ओपन केल्यानंतर जे काय दुसरा फोटोचा इफेक्ट आहे आपल्याला ते कॉपी करायचा आहे. आता तर दुसऱ्या फोटोचा इफेक्ट कॉपी केल्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा बीट मार्कला आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं, पहिला फोटोला आपण ऑलरेडी आधीचा फोटो इफेक्ट दिलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे, ती इफेक्ट सोडून द्यायचा आहे. आता जे काय पुढचा फोटो येईल त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर एक फोटो याला सोडून दिल्यानंतर त्याच्या जे का पुढचा फोटो राहिला होता त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि इथे बारीक बारीक फोटो हे सर्व सोडून द्या आणि इथे एक मोठा येईल, याला ऑलरेडी आपण आधीचा दिला आहे, हे पण फोटो सोडून द्यायचा आहे. त्यानंतर इथं एक पुढे फोटो राहिला आहे, याला एक पेस्ट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे काही पुढचा फोटो आहे त्याला पण आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. आता एवढं पेस्ट करून घेतल्यानंतर काय करायचं, 8.13 बीटचे बीट बसतो का आपल्याला देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे, पुन्हा एकदा आपल्याला शेकी बोर्डला ओपन करायचं आहे. तर मित्रांनो पुन्हा एकदा आता शेकी बोर्डला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, जे काही म्हणजे शेवटच्या फोटोचा इफेक्ट आहे ते आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. ऑल इफेक्ट कॉपी करून घ्या. त्यानंतर इथून बॅक यायचं आहे. आता काय करायचं, पुन्हा एकदा बीटमार्क ओपन करायचं आहे. शेकी बोर्ड ओपन होत आहे, काही विषय नाही.
तर आता बीटमार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, आता जे काही आपण इथे बघू शकता उलटा जे फोटो केलेला आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि जे एखादा एक सोयीचा फोटो आहे तर त्याला आपण हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आणि फक्त काय करायचं आहे आपल्याला याच्यात जे काही एकदम खालती इफेक्ट आहे त्याला अशा प्रकारे हे म्हणजे जर डोळा दिसत असेल त्याला असा ऑन डोळा करू शकता किंवा अशा प्रकारे ढकलून लावून घ्यायचं आहे, अशा प्रकारे करून घ्यायचं एवढं. आणि त्यानंतर जे काही पुढचा फोटो आहे त्याला आपण हाच इफेक्ट राहू द्यायचा असेल असा जे उरपाटे फोटो आहे त्याला, म्हणजे काही सोयीशी फोटो आहे त्याला फक्त आपल्याला एकदम खालचा जे काही इफेक्ट आहे आपला ते काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे जे काही एकदम खालचा फोटो आहे ते काढून घ्या. म्हणजे उरपाटे आहे त्याला आपल्याला असंच राहू द्यायचं, याला काही चेंजेस करायचे नाही. अशा प्रकारे हे इफेक्ट देऊन घ्यायचं इथे बारीक बारीक फोटोला. त्यानंतर इथे डबल पुढे बारीक बारीक फोटो येतील, तर जे आता इथला उरपाटे फोटो आहे त्याला आपण असंच राहू द्यायचं आहे. आणि जे काही सोयशी फोटो आहे आपल्या बरोबर तर त्याला काय करायचं, हे इफेक्ट द्यायचं आहे आणि जे काही खालचं आहे ते बंद करून टाकायचे अशा प्रकारे. त्यानंतर जे काही सोयी उरपाटे आहे तर याला असंच राहू द्यायचं आहे. आता इथे एक सोयशी आहे तर याला एकदम खालचा काढून टाकायचं आहे आणि डबल एक इथं उरपाटे आहे तर याला असंच राहू द्यायचं आहे. तर आता एवढं काम अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्ही देऊन घ्यायचं आहे. इथे एक बारीक बारीक फोटोला आणि इथे एक बारीक बारीक फोटो आहे याला एक. एवढं काम केल्यानंतर आता काय करायचं, इथून बॅक यायचं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, आता जे काही तिसरा फोटोचा इफेक्ट आपला राहिलेला आहे तर ते तिसऱ्या फोटोचा इफेक्ट आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे आणि इथून बॅक येऊन पुन्हा एकदा बीट मार्कला आता आपल्याला ओपन करायचं आहे. तर आता पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला बरोबर आहे तशी आपल्याला 10.1च्या बीटला यायचं आहे. 10.1च्या बीटला आल्यानंतर त्याच्या जे काही पुढचा फोटो आहे तर त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता त्याच्या पुढच्या हे इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं, एकदम शेवटला एक फोटो आहे तर ते एकदम शेवटच्या एक फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. नंतर आता पुन्हा एकदा शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, आता आपला हा इफेक्ट झालेला आहे. आता जे काही चौथा फोटोचा इफेक्ट राहिला आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. चौथ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. आपल्याला बरोबर काय करायचं आहे, आपल्याला 10.21च्या बीटला यायचं आहे आता आपल्याला. आणि ते काय त्याच्या पुढचा फोटो आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचं आहे. आणि त्यानंतर काय करायचं, पुढे जायचं आहे आणि एकदम शेवटचा फोटो आहे जे काय त्याच्या अलीकडा फोटो आहे त्याला एक आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता इथून बॅक घ्यायचं आहे आणि डबल एकदा शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. आता पुन्हा एकदा शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपला कोणता इफेक्ट राहिला आहे ते सांगतो तुम्हाला, काय विषय नाही. तर आता एकदम शेवटचा जे काही फोटो आहे त्याच्या जे काही अलीकडा फोटो आहे त्याचा इफेक्ट आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला काय करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला आपल्याला डबल ओपन करायचं आहे. तर आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं, आपल्याला पुढे जायचं आहे. बरोबर आपल्याला काय करायचं आहे, 11.20ची बीट जे काय आहे त्याचा जे काय पुढचा फोटो राहिलेला आहे त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता इथून बॅक यायचं आहे आणि डबल एकदा आता आपल्याला शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता पुन्हा एकदा आता शेक इफेक्टला ओपन केल्यानंतर काय करायचं, सर्वात जे काय वरची लेअर आहे त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. तर डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, तिथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे. आता त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि बीट मार्कला डबल ओपन करून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथून पेस्ट लेअरवरती क्लिक करायचं आहे.
आता हे जे काही लेअर आपण पेस्ट केलेली आहे त्या लेअरला काय करायचं, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं अशा प्रकारे. आता त्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. आता जे काही खालची लेअर आहे त्यावरती क्लिक करायचं आहे, डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करून आता इथून कॉपी लेअरवरती क्लिक करायचं आहे पुन्हा एकदा आणि त्यानंतर इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला बीट मार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता पुन्हा एकदा बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं, बरोबर 10.1ची बीटला यायचं आहे. बघू शकता अशी 10.1च्या बीटला आल्यानंतर काय करायचं, डबल एकदा डब्याच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि पेस्ट लेअरवरती क्लिक करून टाकायचं आहे. आता बघू शकता अशा प्रकारे जे काही आपली ही लेअर पेस्ट होणार आहे आणि त्यानंतर जे शेवटला जायचं आहे आणि जे काही लेअर आहे पेस्ट केलेली ते शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, पुन्हा एकदा प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, त्यातून मी बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर ॲड करायची आणि बॉर्डरला काय करायचं, इथून शेवटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचं आहे. तर त्यानंतर आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं आहे, तिथं शेअरचं ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करून खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये सांगून जा. भेटू त्या एखाद्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक प्रकारे तुम्ही पण एडिटिंग करायला नक्की शिका. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.